आजकाल दिवसभर मी हेच करत बसते. हिवाळ्यामध्ये केस धुवायचा कंटाळा, एवढा अंगलट आलाय ना माझ्या, एवढा डोक्यात डॅन्ड्रफ झालाय ना, पाच पाच मिनिटाला जरी डॅन्ड्रफ झटकला ना तरी एवढा डॅन्ड्रफ पडतोय. कधी कधी तर हेअर ऑइली होऊन असा स्टिकी डॅन्ड्रफसुद्धा बाहेर निघतोय. शेवटी म्हटलं चला यूट्यूबवरती काहीतरी नुसका बघूयात, तर त्यात दाखवलं होतं की लिंबू लावल्यानंतर डॅन्ड्रफ कमी होतो, म्हणून घेतलं लगेच लिंबू लावायला. पण काय एवढं इरिटेशन व्हायला लागलं ना डोक्यात, किती शॅम्पू ट्राय केले पण डॅन्ड्रफ पडायचा तो पडतच होता. वरती केस बांधली तरी डॅन्ड्रफ खाली पडत होता. शेवटी सगळे नुसके ट्राय करून झाल्यावर मैत्रिणीला फोन लावला, म्हटलं सांग बाई तूच आता या डॅन्ड्रफचं काय करू, कारण खूपच खाज सुटते डोक्यात. तेव्हा तिने मला हा बेअर ॲनाटॉमीचा अँटी डॅन्ड्रफ सिरम ट्राय करायला लावला. लगेचच मी त्याची ऑर्डर टाकली आणि दोन आठवडे झाले मी आता यूज करते. डॅन्ड्रफ अगदी नाहीसा झालेला आहे. फक्त हेअर सेक्शन करायचं, त्याच्यानंतर स्प्रे करायचे मस्त असं हे, आणि छान असं जेंटली मसाज करायचं. आणि तुम्हाला लगेचच रिझल्ट पाहिजे असेल तर आपल्या रुटीनमध्ये सकाळ संध्याकाळ याला ॲड करा. खरंच यार एवढे नुसके ट्राय केले पण एवढा छान रिझल्ट मला कशानेच आला नाही, जो की या सिरमने आलेला आहे. आणि केस बघा मोकळी सोडली तरी आता डॅन्ड्रफची मला काहीच चिंता नाही.
तुम्हाला.
मला हवं असेल तर हे अमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला मी लिंक सेंड करते.